नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस वार मंगळवार. मित्रांनो, मंगळवारचा आठवडी बैल बाजार असतो. तर समोर तुम्ही पाहू शकता आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्ही लाईव्ह सुद्धा पाहू शकता. खिलार जोडाचा आहे, लाईव्ह सुद्धा तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
बोलतो
अरे बस आला रे,
कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे. इकडे जाऊ दे जरा, जा की तिकडे, कॅमेरा चालू आहे.
आता रे
तुम्ही इतक्या
ए बदल ए बदल
बस झालं. तू काय कर, हे पळून इथं हे करायचे नाही, शेतकरी माणसं आहेत ते.
हा मला मला मला
हा इथं पळून आणि हे तुला हे काय सत्यानाश करून घ्यायचा नाही काय नाही बापा.
बैल कशा लावले सांग त्याला.
गाडल्या नोकरा लावली एक बाबा, गाडी नोकर नांगोर लावलं नाही.
गाडीला आणि वखराला लावलेले तर कवा बुवा नांगोर लावलेला नाही.
हा हो
आणि ते बी तुम्ही म्हणता लिलन माळ हाणलेली नाही तर हा घंटापार घंटापार हाणलेली आहेत देऊन द्यायचे म्हणजे.
हा बरोबर आणली नाही तर घंटा घंटा आणलेली आहे तर बैला संग
हा ते
ते गडी आहे,
फक्त लावलेली आहेत का? पक्की लावलेली असाव.
ऐक की, घंटापार घंटापार हाणलेली आहेत. हा ते तू म्हणशील इलन माळ हाणलेली नाही तर पायड्या वकराला हाणून घ्यायचे.
जू धरून चलाव रे दादा,
हा
हा होय, दूध धरून तास धरून चलाव,
जू धरून चालू दे,
हा
घंटाभर अर्धा घंटा चलू द्या.
गोटा नको, जू धरून चालतोस का?
हा
हा हा
मग असं सांग, हा जू धरून चालू दे, ते चली दे बरोबर, त्याला माहिती
ते सांगा आम्हाला, दूध धरून चलू द्या. मी तरी होय मामाला माहित नाही काय.
ते दुनियाचं छापत ते.
मी माहिती आहे, चली दे दे, हा चली दे दे.
दहा जोड मी वापस केली नेऊन नेऊन दहा जोड आखला त्यानं वावरात जाऊन ती जोड आणला त्याला, त्याच्याच मला सोड.
पासष्ट होतात का? पासष्ट
एकला गडी वीस पंचवीस एकर जमीन वावर.
पासष्ट होतात पासष्ट.
आता मग जोड या इतक्या बैला ते जोड नाही मग मी असा जोड आहे.
तुम्हीच हिसाबाने सांगा.
तुम्ही दोघाही चुकले हो, ते सांगे लाख तुमचे गेले आणि तुम्हाला
आम्ही दोघे चुकलो.
ते ते आमचा भाऊ आहे,
बासष्टला तसं का ध्यानात म्हणा तुम्ही.
आता त्याला नीट सांगू ना, पहिले ते नीट जर बोलले तर मी नीट बोलेल ना.
हा मग तेच होईलच ना.
तेच वाकड्या शिराय मला वाकड्या शिरा येते.
ए दादा सांग ना बरोबर.
पंच्याण्णव चला जाऊ दे.
हा
पंच्याण्णव
भावाचा मुलगा आहे.
तुम्ही सांगा बरोबर, त्याच्या खाली होत नाही.
हा माझा आहे ते मला काहीच माहित नाही.
सत्तरला होतात का आखरी?
मी ते आहे ना, ते माझा ये भाऊ आमचा, मी पचल, आम्ही दोघंही बोलत
पचलला रे
हा बरे
नाही.
गडबड काम करायले.
शानपण करता तुम्ही, लय जास्त बोल जाऊ नाही माणसानं.
सत्तरला होतात आखरी?
नाही नाही म्हणा तुम्ही केवढ्या
हा ते काळे आपल्या जवळ गिलास आहे का?
ते काय
त्याच्या खाली तुम्हीच होत नाही म्हणून
तुम्हीच म्हणा असं नव्वद हजार रुपयाला देऊ. हा तुम्ही म्हणा फटकन, मी एक सांगतो तुम्हाला.
त्याच्या खाली होत नाही. हा मी म्हणलं ना बहात्तर हजार रुपये आखरी शेवट.
नाही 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 तसं म्हणू नका.
मार्केट नाही सध्या,
शेठजी मार्केट आहे, मालाला मोल आहे, मार्केट आहे असं नाही.
काय म्हणालो, एक लक्षात ठेवा, मालाला मोल आहे ना, मग मालासाठी मोल दाम बी द्यायलो ना.
हा मालाला पंच्याहत्तर ला देतो का? जाऊ दे शेठजीचे बहात्तर, तू एक पंच्याहत्तर ला देऊन टाक, लावून then पैसे घे.
काही लावायचं नाही, पुढच्या हप्त्यात मी देऊन टाकतो.
काय करू नाही, हे दहा रुपये द्या बस,
होय रे. हा
हो काय
हे दहा रुपये द्या तुमचं, त्याचं काही टेन्शन नाही आम्हाला.
काय राव, ते चली ते गोरे मला माहित आहे.
काय न गोरी चलू द्या, पण
राहू द्या.
त्याने क्लिअर सांगितलेलं गोपूला,
बैलाला मी सांगालो तुम्हाला.
हा
बाबा अवतार लावलेले आहेत, बैलगाडीला कंपल्सरी लावलेले आहेत.
हो ते
त्याने गोपूला क्लिअर सांगितलेले आहेत, दिवसभर का हल्लेले नाही तर त्याने पहिले सांगितलेले.
हो ना, नाही बरोबर.
हो कोणताही चलत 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 असते का ते एकदा
शेठजी गोरे एकदम तसे आता वासर तुमच्या बैल आहेत ना मोठे.
ऐका ना, आपली बैल मोठी आहे, एक लाख एक आवड कापाला
कोणी नाचत
बा-
हा
ना त्याला रस्त्यावरच
नादला
माझ्या शेतात चालले.
आखाडा आहे. मी गेलतो ना त्याच्याजवळ.
मामा त्या पहा त्याला गोरे चांगले
त्या मला पहिल्या पणापासून त्याची ओळख आहे तुम्हाला.
का म्हणालो
हा ते आता गोरे मी काय केलं ते
हा
बहात्तरला होतात का?
भोगावून येले हे गोरे
हो
नाही ना, पहिला आम्ही पाहायला नाही तो त्याला बैल दिलेले आहेत लई बाऱ्या.
मामानं मला सेम सांगून दिले होते.
बहात्तरला होतात का आखरी?
शेटजी, मी म्हणलं तर त्यांनाही देवा आणि तुम्ही घेऊ.
मी नाही मग बोलत. हे भाऊ आहे आमचा, जे करीन ते ते काय बोलत नाही तो.
हो, त्याची काऊन ओळख नाही भावाची.
तुम्ही ते त्याला काहीच माहित नाही.
पंच्याहत्तरला परवडतात? पंच्याहत्तरला परवडतात?
तुला पुरतात काय ते? जाऊ दे मग पंच्याहत्तर ला दे.
पंच्याहत्तरला होतात का?
जा.
आता जबान गेली या भावाची.
हो नाही नाही म्हणा दादा.
जाऊ द्या मामा, आता तुमच्या मनावर घ्या.
हे मोहा शेजारी आहे बिचारा.
चला मग, चला जाऊ द्या,
नाही त्याच्या घरी जाऊ द्या, मला चहा पाणी माय केल्याशिवाय येऊ देत नाही.
नाही नाही का हो?
चला जाऊ द्या मग गंजारी आता.
दे मोठे पण दे देत काय कोणी हातावर पैसे खाई ना तू.
खात्या गव्हाणीला चालले, खात्या गव्हाणीला
हा.
हो, खात्या वाणीला जाणार.
चालले, पैशाची किंमत नसती.
पैशाला काय करू?
बरोबर आहे, देऊन टाक.
नाही आता
घ्यायचे नाहीत ना पहिलं.
आपले नाही तर दुसऱ्याचे बैल आहेत.
हो मग त्या माणसाला बोलाल ना ते.
तुला
त्या नाही दादा.
गंजारी जाऊ द्या, गंजारी आता बस चला.
नाही नाही, आता वाढीत आहे मी.
हा बस.
काय दाम होतो, कॅरेट माल आहे.
वास कॅरेट आहेच नाही रे माल.
कॅरेट माल आहे, कॅरेट पैसे कॅरेटच येतं.
आज कुपसाचं तोंड पाहू दादा हाट रे
अरे पैसे बी कॅरेटच येतं, पैसे बी कॅरेटच येतं.
अरे घेवाय दे करून एकर.
बरोबर ना?
दाम तो असा माल तिथं पैसे बी कॅरेटच नाहीत ना.
दिलू आले तो दिलूच करते.
काय शेटजी? अरे ही बैल घ्या अतिशय.
तू जोड पाहायला यायलो. अरे
पंच्याहत्तर ला दे म्हणलो उगं काही बी.
यायला आधी जबान केली मामा.
धरलं शोधा.
नाही दिल्या बोलायला की
उरफाटलं.
आपल्या नाही
आणि मग हे काय उदाहरण
नाही
त्याला
ते नदीन नाही आहे ना.
हो मग देत नाही ना काय?
काम पडून वासरं आणले.
नाही ना, नाही ना.
आणले तर बरं झालं बा.
किती मध्ये शेती कोशिश करायलो बा.
पंच्याहत्तर शेवट म्हणलो मी.
पंच्याहत्तर लावले ते बहात्तर सत्तरच म्हणून लागले, मीच गेलं पंच्याहत्तर ला.
काय तसं म्हणणं
पंच्याहत्तर जेवढी होत नाही आपल्याकडे.
बराबर झालं मालाला
नाही ना
बोलाव देव शेटजी,
मोल द्या.
काका
नाही नाही नाही,
बरं वैदा बोलते इकडं.
बैल बी आहेत चांगले पुरे.
पंच्याहत्तर जेवढी होईना.
हं.
बोलावं लागतंय हो शेटजी.
नाही हो, त्याची किंमत नाही झाली नाही.
त्याला आधीच म्हणलं तसं लागतंय ज्याच्यावर लागतंय.
या बुवाला काय बुवाला कळत नाही का? रोजच मार्केट मधला बुवा आहे, या माणसाने करायचं काम नाही का?
ते मार्केटलाच माणूस आहे.
हे बघ, आपल्याला गावच्या तोंडाकडे पाहू नका म्हणून.
महाराजा महाराजाकडे बघून पहिलं द्या.
मग गावच्या तोंडाकडे पाहू नका.
का म्हणालो पंच्याहत्तर लय झाली त्याला बी.
नाही हो,
बरं महाराज काय नाही नाही
मी का म्हणालो,
नाही ना हो.
समजत माहिती आहे ना.
मी का म्हणालो रविवारी आपण मी याला घेऊन जातो पाथरीला आणि आता जोड तुला अंदाज
हो नाही नाही नाही, आता
हो महाराज महाराज वैदा काय म्हणाले?
रविवारी घेऊन जातो पाथरीला याला, मी जोड आणतो
गरीब गावाला पाहिली सगळी तरी ओळख आहे.
बोलावं लागतं एकदा.
तू मला म्हणतो माणसाचं शहात्तर हजार रुपये.
बैल बैलाला लागत नाही
ये
काय होतो?
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी या खिल्लार ब- बैलाचा सौदा चालू आहे आपल्या वसमत बैल बाजारामध्ये. शहात्तर शहात्तर हजार रुपये किंमत झालेली आहे.
तू आणले दादा बा ते विषय नसते.
कोशिश न कोशिश आणले तर बटन लाव होतील म्हणा.
जे गेलं काय काय बी केलं जाऊ दे, मी म्हणतो जाऊ दे, घ्या मुखात जाऊ दे.
म्हण.
तेच मी म्हणतो, तेच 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 त्यांना जाऊ दे.
बाराची
हा.
हा नाही
गेलं नाही की मग.
लई हे करायला प्रयत्न करायला मात्र काय करता
ही बात रीतीची आहे.
त्याला बैल दे तू. हे बैल याचे आहेत म्हणून आम्ही करायलो.
दे रे माणसं पाहून दे.
नाही ना, आपली नाही, आपण त्याचा हे आपला दोस्ताना आहे म्हणून सौदा करून द्यालो मी, दुसरं काहीच नाही.
काय माझ्या कमाल या बोलचे
अबे तुला काय किंमत नाही
जाऊ दे, सौदा करा की रे. असा कसं
हो मग
म्हणजे मायला तुम्हाला
सौदा
त्याच्यासाठीच करायलो ना आम्ही.
याच्यात.
बैल याच बोला दिला म्हणून त्याच्यात
अबे त्याला समजत नाही बैलाची किंमत झाली नाही का?
काय झालं देखरे देखी द्यावला काय नाही
अच्छा सही का म्हणा आपलं काय त्याच्या मनात त्याच्या मनात
ते म्हणालो ना, आता याचा मान ठेवलाय मग चला
तुम्ही महाराज ऐका.
अर्धे जाऊ दे, जाऊ दे माणसा
चला, मी यायचा मान ठेवला, चला
अरे दे
लोक माणसं काय
जे याच बैल
माणसं त्या मोकळेपणानं ऐकायले तर
चला, यायचा मान ठेवला.
आम्ही विचारलं नाही, आम्ही
विचारलं का?
त्याला काय विचारलं की काय उगा रीतीनं बोलायला.
काय तुझं माझ्या मतलब
महाराष्ट्र साडेगिरीवरच होती, कोठं आणून टेकलं नाही
महाराज
मला लक्षात यायला सगळं, पण मला बोलताय ना, आपलं जर बोलत सगळं ओपन होतंय ते ओपन करायचं नसतं, अशाला असं ठेवायचं राहते, घालायची जशी हाताखाली
दे जाऊ दे, त्याला मागितलं जाऊ दे, ते बुवा तुमचं
थांबा, मी गपची बसा. तुम्हाला काय तर मी घाटा भरून देतो, बस तुम्ही गपची बसा.
जा जा गाडी दे तू.
हा
म्हणतोस म्हणा ते
बैल यायला काहीच नाही, बैलाचं
होतंय का?
हो मग
मोकळेपणा नाही काही नाही.
त्याला कळत नाही तू माणूस आहे.
किती दिवस झाले तेवढा मग त्याला समजून सांगा ना आपण.
त्याला की तुम्हाला आम्हाला कळत नाही काय.
ए कांबळे कांबळे येणार
ते त्याला माहित आपल्याला काय करायचं.
कांबळेला सांगा.
ये या चांगल्या
एवढ्यामध्ये होते का?
होते का हो?
दावणीला चालली येते का कुठं कापाय जाईल
मी आम्हाला कशी सांगायला
कापायला वासर जात नाही दोन कॅरेट आहे.
मित्रांनो पाहू शकता समोर खिलारी या बैलाचा सौदा चालू आहे.
हा किल्ला राहिलं एक लाख दहा.
त्यानं काय जर केलं असेल हे कसं करता माणसं
हो अकोलीच्या इथं
यानं काय विचार केला असेल हे कसं
मी म्हणलं तसे त्याला मना थांबा एकदा इकडे सोडून काला घराला दाखवायचे रे, इथे काय तमाशा करायचा काय?
कॅरेट कॅरेट माल आहे. ओ सोडून दाखवा का हे. अरे लय खावड आहे ते, लय
अरे बैल चांगल्या जागी चालले दे जरा उगा. हा सोयीत चालले कामाला नाही ते हौसाला गेले खूप मोठा डंगरात घरी आम्ही मह्यात दिलेली आहे.
काही सोय नाही. चार बैल आहे. पण जोडशी करायला दिसायला हे मला माहित आहे आता आपण काय वासर वासर सांगतो सासरे आठवत नाही मग द्यालो ना.
म्हणून म्हणायलो ते. हो ही गाडी माझं तेव्हाच मी इथं बैल पाहिला, माणसे बैल देत ना माया मला माझा वाकाचं इथं
हा
एकदा तर बोललो की तोंडानं सगळ्याचा मान मान ठेवला,
असं ठोकायला लागती, लई लागत नाही तर जसं नाही जमत दिलो
सगळ्याचा मान ठेवला.
अरे हुवाले ना तुझ्या कुठं ऐकायले
अरे कुणाला कळायले का माय?
आज आज जुना पैसे मंगळवारी उगा मधात दोन
हा पैसे काय राव, पैसे याचे जिम्मेदार आपण, पैसे द्या, मी देतो त्याला पैसे, जाऊ द्या, मी देतो त्याला
अरे पैशाला का जाते पलते माणसं.
जाय ठोकर खुराटला.
पैसे.
हो गाडगे काय गाणं
कसं करायचं नाही म्हणायचं ते दोन दोन म्हणा रुपलंय
अहो ठोकन घे आता हे देव एक करायला तू कोणत्याच गोष्टी नको मग आता हे लई चले शेटजीला आपण कसं म्हणा
अरे जाय रे, एकच कमी करायचं कसं आहे शेटजीला आपण नाही ना, नाहीच नाही, ते त्याच्यासाठी त्याच्यासाठी आपण आपण ह्याच्यासाठी करायलो.
म्हणलं ना मी आता आता घंटा झाला गेला, चोपाळायलो चोपाळायलो चोपाळायलो, आणि ते
नाही
एक पण आहे येडे यायला ऐकायला काही नाही.
अंड्याला पाणी सुटेना. ये
तुला दिलो त्याला बैल काय नाही, तुला बैल त्याला बैल काय नाही, तुझ्यावर बैल काय
आता तुला शेवट केली मी.
हो मग मयावरच आपण त्याला द्यालो ना हो.
तशीच म्हणलो मी.
हा
जा जा.
काय केला ठोका ठोका केला मित्रांनो सौदा झालेला आहे, पाहू शकता. केवढा सुटले हो?
एकोणऐंशी.
एकोणऐंशी हजाराला सुटलेले आहेत मित्रांनो. एकोणऐंशी हजाराला सुटलेले जोड आहे. तर मित्रांनो, चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले बैल बाजाराचे व्हिडिओ आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आता आपण वसमतच्या अं, वसमतच्या बैल बाजाराचा सौदा तुम्ही पाहिलेला आहे. खिलार बैलाचा सौदा झालेला आहे. एकोणऐंशी हजाराला बैल सुटलेले आहेत मित्रांनो. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या.